आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे महिलेने आपल्या नवऱ्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतल्याची एक अजब बातमी पुढे येते. नवऱ्याच्या अनैतिक संबंधांची माहिती मिळवण्यासाठी महिलेने AIची मदत घेतली असल्याचं दिसतंय. त्यानंतर महिलेने घटस्फोटाचा अर्ज दाखल केला असून सोशल मीडियावर या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. म्हणजे झालं असं होतं की ग्रीसमधील ही महिलेचा 10 वर्षापूर्वी विवाह झाला होता. तिला 2 मुलं देखील आहेत. महिलेने कॉफी रिडिंग डिजिटल स्वरूपात पाहण्याचा निर्णय घेतला. यासाठी तिने स्वतःचे आणि तिच्या पतीचे कॉफी कपचे फोटो चॅट जीपीटीला पाठवले. चॅट जीपीटीने सांगितले की तिच्या नवऱ्याचे एका तरुणीशी संबंध आहेत. या संबंधामुळे कुटुंब अडचणीत येऊ शकते. AI कडून महिलेचा विश्वासघात आणि कौटुंबिक अस्थिरतेची माहिती दिली होती. या महिलेला काही दिवसांपासून तिच्या पतीच्या वागण्यात बदलही जाणवत होता. तिला संशय होता की तिच्या पतीचा दुसऱ्या महिलेशी प्रेमसंबंध असू शकतात. ते संशय तपासून पाहण्यासाठी तिने ही पद्धत वापरली. त्यानंतर चॅट जीपीटीने दिलेलं उत्तर खरं समजून तिनं तिच्या पतीला घराबाहेर काढलं आणि मुलांनाही घटस्फोटाबद्दल सांगितलं. विशेष म्हणजे त्या महिलेनं पतीला कायदेशीर नोटीस देखील पाठवली. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.